नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, या पदाची परीक्षा नेमकी कधी होणार आहे, कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे, कोणामार्फत घेतली जाणार आहे, याविषयी आपण डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहोत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आपण जर तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, व्हिडिओला लाईक पण करायचा आहे. त्या अगोदर माहिती पाहण्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या नवीन वर्षानिमित्त बॅच लॉन्च करण्यात आलेल्या आहेत त्या बॅचेस वरती 50% ऑफर आहे. यामध्ये महिला व बाल विकास बॅच 2025 खास करून महिलांकरिता जे सर्वात महत्वाचं अंगणवाडी सुपरवायझर प्रमाणे पर्यवेक्षिका अधिकारी जे पद आहे त्याकरिता खास करून ऑफर देण्यात आलेली आहे. अवघे तुम्हाला फक्त 2500 म्हणजे 2500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. ही जी ऑफर आहे 2 जानेवारी 2025 म्हणजे 3 दिवस राहिलेले आहेत. 3 दिवसामध्ये तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला ही ऑफरचा लाभ घेता येणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहता येणार आहे. जे विद्यार्थी बॅचला जॉईन होणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा आहेत, पाहता येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तुमचे जे महत्वाचे सब्जेक्ट आहेत मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके या सर्व विषयाचे लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पण असणार आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती लगेचच कॉन्टॅक्ट करायचा आहे. या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. जे महत्वाचं आपण सांगितलेलं आहे, नेमकी एक्झाम आता एफडीए ची आज आणि उद्या 2 दिवस एक्झाम होणार आहे. जर तशाच प्रमाणे महिला व बाल विकास विभाग यामध्ये 4 ते 5 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होऊन 2 महिने झालेले आहेत. एक वन बाय वन एक्झाम होत आहेत. मुंबई महानगरपालिका झालेली आहे, एफडीए झालेली आहे, निरीक्षक पदाची पण परीक्षा झालेली आहे. त्यानंतर जो नंबर आहे, कोणती एक्झाम असणार आहे तर महिला व बाल विकास विभाग टीसीएस कंपनी मार्फत ही एक्झाम घेतली जाणार आहे. आणि एक्झाम कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे तर फेब्रुवारी फर्स्ट वीक मध्ये जे आपल्याला माहिती मिळालेली आहे त्यानुसार फेब्रुवारी महिन्याच्या फर्स्ट वीक मध्ये ही एक्झाम टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. तर अजून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तरी तुमच्याकडे 1 महिन्याचा कालावधी आहे. त्याकरिता तुम्ही आपण जे फास्टॅग रिव्हिजन बॅच स्टार्ट झालेली आहे महिला व बाल विकास विभाग याच्यामध्ये पण तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. प्लस ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांना ऑनलाईन टेस्ट सिरीज फक्त सॉल्व्ह करायची आहे, त्याकरिता पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यामध्ये सर्व विषय मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. प्लस पीवायक्यू आतापर्यंत जे एक्झाम झालेले आहेत त्या सर्व एक्झामचे पीवायक्यू आपण टॉपिक वाईज पाहणार आहोत. प्लस एमसीक्यू पण यामध्ये अवेलेबल असणार आहेत.
तसेच अकॅडमीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महिला व बाल विकास फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच, त्यासोबतच समाज कल्याण फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच नवीन वर्षानिमित्त सर्व विषयासहित ही बॅच वरती ऑफर ठेवण्यात आलेली आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. लास्ट डेट 2 जानेवारी. सेम वैशिष्ट्य आहे. तसेच या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे 8010457760, किंवा तुम्ही OO academy या नावाचा प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी अभ्यासाला पण लागायचं आहे. बॅच जॉईन करण्याचा एवढाच फायदा आहे, तुम्ही रुटीन मध्ये राहता आणि तुमचं एक प्रकारे रिव्हिजन सर्व विषयाचा एका तासाचा जो क्लास मराठी असेल किंवा गणित, बुद्धिमत्ता, जीकेचा जो क्लास असेल त्यामध्ये तुमचं जे प्रश्न असतील, काय अभ्यास संदर्भात ज्या समस्या असतील तुम्ही विचारू शकता. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपडेट मिळाल्यानंतर.